श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा विषय आहे अत्यंत पवित्र, अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या भारतीय पंचांगातील एक विशेष अध्याय, अधिक मास, ज्याला लोक धोंड्याचा महिना, पुरुषोत्तम मास किंवा काही ठिकाणी मलमास असे म्हणतात. 2026मध्ये हा अधिक मास नेमका कधी सुरू होत आहे, अधिक महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व काय, या महिन्यात काय उपाय करावेत, काय टाळावे, देवपूजा, व्रत, दान, जप याबद्दलची संपूर्ण आणि सखोल माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या नवीन व्हिडिओला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू आपल्या पंचांगानुसार सूर्य वर्ष आणि चंद्रमास यांच्या गणनेत जेव्हा फरक पडतो तेव्हा तो फरक भरून काढण्यासाठी दर 2 वर्ष 8 महिन्यांनी एक अतिरिक्त महिना येतो. हाच महिना म्हणजेच अधिक मास. हा महिना साधा नसतो, तो भगवान विष्णूने स्वतःच्या नावाने स्वीकारलेला आहे, म्हणून याला पुरुषोत्तम मास म्हणतात. ज्या गोष्टी इतर महिन्यात साध्य होत नाही त्या अधिक मासात सहज साध्य होतात. हा महिना पापक्षालन, संकल्पसिद्धी, धनलाभ, व्रतपूर्णता, मोक्षमार्ग, इच्छापूर्ती यासाठी अतिशय शुभ असतो. या महिन्यात केलेले जप 100 पट जास्त असते, दान 1000 पटीने जास्त मिळते, तीर्थ स्नान केल्याचं जे पुण्य आहे तर ते अनंत पटीने जास्त मिळते, असे फल आपल्याला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगितले जातात. 2026मध्ये अधिक मास धोंड्याच्या महिन्याला पुरुषोत्तम मास असं का म्हणतात तर बघा, कारण हा महिना कोणत्याही देवतेला सुरुवातीला मिळालेला नव्हता. देवांनी त्याला स्वीकारण्यास टाळले, त्यामुळे तो धोंडा किंवा त्या मागील म्हणून ओळखला जाऊ लागला. शेवटी भगवान विष्णूंनी त्याला स्वीकारले आणि म्हणाले, तू माझा मास. त्या माणसाने तुला मान दिला, मला मान दिला, म्हणून हा महिना अत्यंत पुण्यकारी मानला गेला. या महिन्यात श्री विष्णू, कृष्ण, राम, दत्तात्रय, श्रीहरी यांचे केलेले नामस्मरण हे अत्यंत फलदायी आणि श्रेष्ठ असे मानले जाते. अधिक मास हा आत्मशुद्धीचा कालखंड आहे. हा महिना संकल्पसिद्धीचा, मनोधैर्य वाढवणारा, दोष शालन करणारा आणि देवी देवतांचा आशीर्वाद सहज मिळवणारा आहे. बघा, दोष निर्मूलनाचा हा महिना आहे. सदाचार, दान, प्रार्थना, तपस्या यामुळे मन आणि कर्म दोन्ही शुद्ध होतात. अधिक मासात केलेला एक संकल्प इतर महिन्याच्या तुलनेत अत्यंत फलद आणि जलद फल देतो. व्यवसाय, नोकरी, कामात अडथळे हटतात. श्री विष्णूला हा महिना प्रिय असल्यामुळे संपत्ती स्थिर होते असे देखील मानले जाते.
घरामधील वाईट शक्ती दूर होतात. जर आपण घरामध्ये नारायण स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, हरिपाठ यांचे घरात उच्चारण वायुशुद्ध करतो त्यावेळेस पितृदोष, ग्रहदोष देखील या महिन्यामध्ये कमी होतात. जर सतत आपण जप दान केले तर नकारात्मक ग्रहसुद्धा आपले शांत होत असतात. 2026मध्ये आता अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना हा कधी सुरू होत आहे तर ते आपण बघूया. तुम्हाला आधीच सांगितले आहे की अधिक मास हा 2 वर्ष 8 महिन्यांनी म्हणजेच कमीत कमी 3 वर्षातून एकदा येतो. या दिवशी ज्येष्ठ महिन्याची अमावस्या असते, म्हणून अधिक मास हा 17 मे 2026 पासून सुरू होत आहे आणि 15 जूनपर्यंत चालेल. 2026मध्ये अधिक मास ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होत आहे. सनातन धर्मात मलमासाचे खूप विशेष महत्त्व आहे. 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक मासाला मलमास म्हणतात. 2026चा मलमास हा 17 मेला सुरू होईल. ज्येष्ठातील मलमास असल्याने यावेळी ज्येष्ठाचे 2 महिने असतील. आज अमावस्येसह मलमास महिना संपत आहे. त्यानंतर 3 वर्ष मलमास साजरा केला जाईल. मलमास दरम्यान अनेक शुभ कामे करण्याची मनाई आहे. आता या अधिक मासामध्ये रोज आपण काय करावे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सकाळच्या वेळेस आपल्याला सूर्योदयानंतर उठणे, स्नान करणे, पांढरे किंवा पिवळे स्वच्छ वस्त्रे परिधान करणे, घरांची देवघर उजळवणे, गंध अक्षदा फुले यांनी विष्णूंची पूजा करणे, रोज कमीत कमी 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवा याचा जप करणे, श्रीसूक्त, पुरुषसूक्त यांचं पठण करणे, तुळशीला प्रदक्षिणा मारणे. देवपूजा कशी करावी तर यामध्ये मुख्यतः श्री विष्णू, कृष्ण आणि राम, दत्तात्रय यांची पूजा आवर्जून झालीच पाहिजे. या महिन्यामध्ये पिवळे फुले, पंचामृत, तुपाचा दिवा, तुळशीपत्र, शंखाध्वनी घरामध्ये करावे. या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम, विष्णू सहस्त्रनाम, दत्तात्रय गायत्री मंत्र, हरे राम हरे कृष्ण यापैकी कोणत्याही एका मंत्राचं किंवा स्तोत्रांचं पठण करू शकता. या महिन्यामध्ये व्रत हे अतिशय शुभ असते. मग तुम्ही पुरुषोत्तम मास व्रत करू शकता, हरिवासर व्रत करू शकता, एकादशी उपवास करू शकता, दत्तगुरु पूजा करू शकता, गीता पारायण करू शकता. घरात या काय करावे तर देवघरात नवा तांदळाचा कलश ठेवणे, घरातील नकारात्मक कोपरे स्वच्छ करणे, प्रत्येक संध्याकाळी तुपाचा दिवा लावणे, भांडण, कटुता, वाईट शब्द टाळणे या गोष्टी या महिन्यामध्ये आपल्याला टाळायचे असतात. अधिक मासात कोणते उपाय करावे तर या उपायांचा प्रभाव 100 पटीने जास्त प्रमाणात शास्त्रामध्ये आपल्याला सांगितला जातो. श्री विष्णूला तुळशीपत्र अर्पण करावे. तुळशी ही विष्णूला अतिशय प्रिय आहे. 30 दिवस रोज किमान 5 तुळशीपत्र जर तुम्ही अर्पण केले तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. गरिबांना पिवळे वस्त्र दिल्यास धनवृद्धी, ग्रहशांती आणि संकटांचा नाश होतो. संध्याकाळी शंखनाद केल्याने घरातील दुष्ट ऊर्जा नष्ट होते. गाईला अन्न दिल्याने ग्रहकलेश टळतो, कुबेर योग बनतो.
30 दिवस राम नाम जप केल्याने मनाला शांती मिळते, आरोग्य मिळते आणि घरातील शांतीसुद्धा स्थापित होते. एखादे काम सुरू करायचे असेल तर त्याचा संकल्प घ्यावा. तुम्ही अधिक मासात संकल्प घेऊ शकता. घर बांधायचं असेल, नवीन नोकरी असेल, व्यवसाय असेल, परदेश योजना असेल, आर्थिक स्थैर्य असेल, मुलांचे शिक्षण असेल, यासाठी तुम्ही एखादा संकल्प या महिन्यामध्ये घेऊ शकता. आता अधिक मासामध्ये आपल्याला काय टाळायचं आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि ही माहिती प्रत्येकाला असायलाच पाहिजे. बघा, लग्न मुहूर्त, गृहप्रवेश, साखरपुडा टाळावा, कारण हा केवळ आध्यात्मिक साधनेचा काळ आहे. भांडण, कटुता, शिवीगाळ, कठोर शब्द, त्याचबरोबर हे जर आपण या महिन्यामध्ये केले तर याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागतात. निंदा, चुगली यासुद्धा आपल्याला टाळायचे असतात. तिजोरी बदलणे, कर्ज घेणे सुद्धा टाळावे. घर खराब ठेवणे, अजिबात आपल्याला घर खराब ठेवायचं नाही आहे. तर तसेच रोज घरामध्ये दिवा लावावा. सकाळी गृहिणीने न अंघोळ करता स्वयंपाक करू नये. धार्मिक घरामध्ये असं केल्यामुळे अनेक प्रकारचे दोष परिणाम जे आहेत तर ते आपल्याला घरामध्ये भोगावे लागतात. अधिक मासातील विशेष पर्व आहे, त्यामध्ये जे सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे एकादशी ही अत्यंत शुभ असते, जी 2 वेळेस या महिन्यामध्ये येणार आहे. पौर्णिमा ही पुरुषोत्तम पौर्णिमा किंवा फलदायी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. प्रदोष व्रत आहे, गुरुवार आहे, त्याचबरोबर अमावस्या आहे. अधिक मासातील दत्तपूजन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. अधिक मासामध्ये जर तुम्ही दत्तांचं पूजन केले तर 100 पटीने जास्त फळ आपल्याला मिळतं. रोज घरामध्ये श्री गुरुदेव दत्त याचा तुम्हाला मंत्रांचा जप जो आहे तर तो करायचा आहे. कामातील यामुळे अडथळे दूर होतात, शत्रू प्रतिबंध होतो, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, ग्रहदोष शांत होतात. या सर्व गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. अधिक मासातील कोणते दान अत्यंत फलदायी ठरते तर अन्नदान, वस्त्रदान, तांदूळ, तूप, त्याचबरोबर तांब्या, पितळेची भांडी ह्या वस्तूसुद्धा, त्याचबरोबर श्रीमद भगवद्गीतेचा ग्रंथसुद्धा तुम्ही दान करू शकता. अधिक मासात घरात कोणते पारायण करावे तर तुम्ही विष्णू पुराण, भागवत पुराण, रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा, हरिपाठ यासारख्या गोष्टी करू शकता. आर्थिक स्थैर्यासाठी विशेष उपाय या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यामुळे तुळशी वृंदावनात तुपाचा दिवा, तिजोरीत गोमती चक्र, हळद नाणी ठेवणे, घरात 12 दिवस ओम श्रीम लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करणे. आरोग्यासाठी या महिन्यामध्ये काही उपाय तुम्ही करू शकता. तुळशीचे पानाचे सेवन असेल, गंगाजल घरात शिंपडणे असेल. अधिक मासात मुलांसाठी आणि घरातील मोठ्यांसाठी विशेष नियम असतात. त्यामध्ये वृद्धांना सेवा पुण्य करायचे असते, मुलांना श्लोक मंत्र शिकवणे, घरातील नकारात्मक भाषा बंद ठेवणे, घरात रोषणाई, स्वच्छता ठेवणे या सर्व गोष्टी आपल्याला अधिक मासात टाळायच्या असतात. तर मित्रांनो, अधिक मास हा वर्षातील सर्वात पवित्र सर्वात दिव्य महिना मानला जातो. 2026चा अधिक मास तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक कृपा घेऊन येवो. या महिन्यात जप, तप, दान, पूजा केली तर निश्चितच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. भगवान श्री विष्णू आणि भगवान दत्तात्रय आणि माता लक्ष्मी यांची कृपा नेहमी तुमच्यावर राहील. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.